की आम्ही प्रश्नपत्रिका पाहिल्यानंतर या सगळ्या कॉपी पेस्ट प्रश्नपत्रिका होत्या, झेरॉक्स मारलेल्या प्रश्नपत्रिका होत्या.
आणि इथं सगळा शासनाने सावळा गोंधळ लावलेला आहे विद्यार्थ्यांचा. शासन विद्यार्थ्यांना कसल्या बाबतीमध्ये सिरियस घेत नाही.
आणि हे कटकारस्थान आमच्या संशोधक सर्व विद्यार्थ्यांनी ओळखून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे जो मानसिकतेचा छळ चाललेला आहे तो आता आमचा कुठलाही विद्यार्थी सहन करणार नाही.
आणि याच्यामध्ये कॉपी हा प्रकार झालेला आहे, म्हणून आम्ही या परीक्षेवर बहिष्कार टाकला.
तुम्हाला म्हणजे बहुजनांच्या विद्यार्थ्यांना शिकू द्यायचं नाही का? उच्च शिक्षण घटनेने अधिकार दिला तो घेऊ द्यायचा नाही का?
मी I B M R research सेंटरचा विद्यार्थी. आज आमची परीक्षा नवले महाविद्यालयाला होती आणि या ठिकाणी बार्टीच्या सर्व बार्टीच्या सर्व विद्यार्थ्यांनी या सर्व परीक्षेचा बहिष्कार घातला, कारण या प्रश्नपत्रिकेचे संपूर्ण सील हे फुटलेले होते, पूर्ण पाकीटसुद्धा फुटलेलं होतं. आणि हे आम्ही लगेच त्या परीक्षा सेंटरचे इन्चार्ज जे बार्टीचे प्रतिनिधी होते आणि सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठाचे प्रतिनिधी होते, आम्ही त्यांच्या लक्षात आणून दिलं. त्यांना सांगितलं की सील फुटलेली प्रश्नपत्रिका जी ऑलरेडी फुटलेली आहे ती आम्ही देणार नाही आणि सर्व विद्यार्थ्यांनी याच्यात बहिष्कार घातला. ही परीक्षा ही ही दुसऱ्यांदा घेण्यात आली. पहिल्यांदा जेव्हा परीक्षा घेण्यात आली त्यावेळेस ऑलरेडी सेटची दोन हजार एकोणावीसची प्रश्नपत्रिका घेण्यात आलेली होती. ॲज it is म्हणजे हा बार्टीनं आणि महाराष्ट्र शासनाने चालवलेला इतका सावळा गोंधळ आहे की त्यांना हे सुद्धा कळे नाही की संशोधक विद्यार्थी जो भारताचा नव्हे तर आंतरराष्ट्रीय दर्जाचा संशोधक आहे, तो जागतिक दर्जाचं संशोधन करतोय, ज्याचा भारताच्या या प्रगतीमध्ये सिंहाचा वाटा आहे, अशा विद्यार्थ्यांच्या जीवनाशी आणि मानसिकतेचा छळ करण्यात येत आहे. एकदा नाही, दोनदा नाही, हा तिसऱ्यांदा झालेला छळ आहे. आमचे विद्यार्थी ऊन, वारा, पाऊस कुठल्याही प्रकारचा विचार करत नाही. आज एकशे सतरा दिवसापासून ते विद्यार्थी, आज आमचे सर्व विद्यार्थी हे आंदोलन करीत आहे आणि ते उपोषणाला बसलेत, परंतु शासन फक्त त्यांची गंमत बघते, टिंगल टिवाळी करतंय.
स्वतः आम्ही व्याजाने पैसे खर्च करून आत्ता आमची फेलोशिप साठी आम्ही शिक्षणासाठी खर्च करत आहोत वळती. आणि सासर माहेर एक नारीला सगळ्या संघर्षातून जाऊन सुद्धा शिक्षण हे महत्त्वाचं वाटतं. सगळेजण परीक्षा आम्ही द्यायला गेलो, पण त्याच्यामध्ये सी आणि डी जी प्रश्नपत्रिका होती त्याचं सील तुटलेलं होतं आणि प्रश्नपत्रिकेमध्ये सत्तावीस नंबर, अठ्ठावीस नंबर आणि एक अडोतीस नंबरचा जो प्रश्न आहे इंग्लिशमध्ये वेगळा आहे आणि मराठीमध्ये वेगळा आहे. अशा काही परीक्षेच्या ह्याच्यामध्ये पण काही चुका झालेल्या आहेत. त्यांना सारथी आणि महाज्योतीला परीक्षा न घेता सुद्धा त्यांना फेलोशिप आज दोन वर्ष झालं मिळते आहे, लेकिन बार्टीच्या विद्यार्थ्यांना अजिबातच फेलोशिप भेटत नाही. तर असं आमच्यावर का अन्याय होत आहे?
मागच्याही वेळेस एकोणावीसमध्ये एकोणावीसची जी सेटची प्रश्नपत्रिका होती यांना फोडी केलेली आहे आणि सेट विभागाने याची जाणीवपूर्वक आताही फोडी केलेली आहे. आणि आज बी तसं, आज आजच्या परीक्षेला बी तसं झालं की यांना सर्वांना प्रश्नपत्रिका ह्या झेरॉक्स कॉपी कॉपी म्हणून दिलेल्या आहेत. तर आम आमची एक मागणी आहे की आता सगळ्यांना सरसकट फेलोशिप द्या. आम्ही कसं कसं राहिलोत, कुठं कुठं राहिलोत, अजून जेवण केले नाही आम्हालाच माहिती आहे. आणि इथं सगळा शासनाने सावळा गोंधळ लावलेला आहे विद्यार्थ्यांचा. शासन विद्यार्थ्यांना कसल्या बाबतीमध्ये सिरियस घेत नाही, म्हणून आमची एवढी मागणी आहे की विद्यार्थ्यांना सरसकट फेलोशिप द्या.
पण मला या ठिकाणी म्हणायचं आहे की हे जे हजारो विद्यार्थी आहेत ते खोटं बोलतायत का? म्हणजे आम्हाला अक्षरशः चौथीच्या सर चौथीच्या मुलासारख्या, हा चौथीच्या मुलांसारख्या आम्हाला झेरॉक्स पेपर दिले सर आम्हाला.
तुम्ही स्वतः सांगा, तुम्ही हे स्वतः होते तिथे निरीक्षक म्हणून, तुम्ही स्वतः निरीक्षक होते इथं सर, हे स्वतः निरीक्षक होते, उपायुक्त आहेत
मी सगळा
हा
सामाजिक न्याय विभागाचे.
अहवाल बंदिस्त पाकिटामध्ये लेखी शासनाला कळवणार आहे.
हा पण सर याच्यावर ऍक्शन काय? म्हणजे आम्हाला महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्याची तुम्ही जे विद्यार्थी आले त्यांची क्रूर चेष्टा चालवली तुम्ही, पुन्हा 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 परीक्षा द्यायला होतात आम्हाला. हजारो रुपये आम्हाला खर्च करून आमच्या काही माता भगिनी छोटाले बालकं घेऊन या ठिकाणी परीक्षेला आलेले आहेत. म्हणजे या ठिकाणी नेमकं तुमचं धोरण काय आहे? आम्हाला काय तुम्हाला म्हणजे बहुजनांच्या विद्यार्थ्यांना शिकू द्यायचं नाही का? उच्च शिक्षण घटनेने अधिकार दिला तो घेऊ द्यायचा नाही का? आपली भूमिका तुम्ही स्पष्ट सांगा सर.
मी आपल्या सगळ्या भावना शासनापर्यंत, बार्टीपर्यंत पोहोचवणार आहे. मी आता बार्टीच्या ऑफिसलाच निघालो आहे, तिथे जाऊन सगळा रिपोर्ट मी देणार आहे.